چلا انکل اپ لي گئي آرے او کي وگون يا نتا او يا ماما آ مي کا ٻتي ليدو بربر يا ته ٿالي ڊراپ موڪلي هاڻي آ प्रशासन आकर्षित चालली काहीच नाही आता म्हणजे केव्हा चालची अशा गोष्टी शाळेवाला म्हणतोय आमच्यावर काही होत नाही आम्ही पैसे दिलेले सगळ्यांना असं आमचा आरोप करतोय तू तुमच्यावर आहे का म्हणतो मी सगळं पोलीस स्टेशन सुद्धा तुम्ही काही करू शकत नाही पोलीस स्टेशन

काय आज चार दिवसापूर्वी बिगिनिंग इंग्लिश स्कूल या ठिकाणी एक विद्यार्थिनीला एका क्रीडा शिक्षकाने लैंगिक अत्याचार गेल्या दीड वर्षापासून करत होता त्याच्यावर चार दिवसापूर्वी फोक्सा अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यासोबत स आरोपी दोन आरोपी आहेत आणि शाळेलाही स आरोपी करावं शाळेच्या प्रशासनावर गुन्हा दाखल करावा यासाठी आम्ही मराठा मावास संघटनेच्या वतीने व पालकांच्या वतीने सावंगी बायपास येथे रस्ता रोग आंदोलन के शिक्षा झाली पाहिजे आणि इतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला झाला पाहिजे अत्याचार झाला किती आरोपी आणि जणांना नाटक झाली कोणता गुन्हा दाखल झालेला वीस तारखेला वीस जानेवारी रोजी अटक करण्यात आलेले आहे यामध्ये अ जो शाळा आहे न्यू बिगनिंग हायस्कूल न्यू बिगनिंग हायस्कूल सावंगी या ठिकाणच्या एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याबाबतची खबर प्राप्त झाली त्या अनुषंगाने तात्काळ बीएनएसच्या पंचाहत चौऱ्याहत्तर पंचाहत्तर अठ्याहत्तर तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे एक्कावन्न तीन, एक तीन बीएनएस कायदा त्याचबरोबर ओक्सो व अॅट्रॉसिटी अॅक्ट प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी जे आहेत अबू अबू नसर सय्यद वय वर्ष तेहतीस मौलाना आझाद नगर छत्रपती संब, संभाजीनगर यांना अटक करण्यात आलेली आहे सदरचे आरोपी हे त्या शाळेमध्ये पी टी टीचर होते आणि त्यांच्या फिर्यादीच्या तक्रारीनुसार तो त्याच्यावर बरोबर स्नॅपचॅटवर चॅट करून काही आक्षेपार्ह मेसेजेस त्यांनी सेंड केले होते आणि त्या अनुषंगाने त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि अटक करण्यात आलेला आहे त्यांनी त्यांचे म्हणणे आले होते आणि त्या अनुषंगाने एक संवेदनशील विषय असल्यामुळे त्यांना परवानगीचा काही प्रश्न येत नाही परंतु ते शाळा आहे शाळेमध्ये एखाद्या मुलीवर जेव्हा अत्याचार होतो तेव्हा तिथले जे पालक असतात त्यांच्या भावना थोड्याशा हे असतात त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी तिथे आले होते आणि त्यांचे म्हणणे ऐकल्यानंतर त्यांना आम्ही केलेली कारवाई जी आहे ती त्यांना सांगण्यात आली समजवण्यात आली आरोपी तीन आहे एकच आरोपी अटक केलेला आहे नाही अद्यापर्यंत आमचा तपास चालू आहे आणि तपासामध्ये जे आरोपी निष्पन्न होतील त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई